ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागर तालुक्यातील गोपाळगडावर अतिक्रमण, अनधिकृत बांधकामावर रत्नागिरी पुरातत्व विभागाकडून हातोडा. गुहागर तालुक्यातील गोपाळगडावर जागा मालकाने केलेल्या अनधिकृत बांधकामावर रत्नागिरी पुरातत्व विभागाने हातोडा फिरवला. त्यामुळे अखेर गोपाळगडाने मोकळा श्वास घेतला.
सन 2014मध्ये जागा मालकाने अनधिकृत बांधकाम केलं होतं. सदर बांधकाम करण्याचे आदेश नगर रचनाकार विभागानं तहसील कार्यालयाला दिले होते. त्यावेळी तहसील कार्यालय कोणीच कारवाई केली नाही. त्यामुळे या आदेशाविरोधात जागा मालक मुंबई हायकोर्टामध्ये गेले होते. मुंबई हायकोर्टामध्ये सदर निकाल पुरातत्व विभागाच्या बाजूला लागल्यामुळे अखेर हे बांधकाम जमीनदोस्त करण्यात आलं. एक दुकान, घर, स्टोरेज टँक, दोन वॉशरूम जेसीबीच्या सहाय्याने हटवण्यात आले. त्यामुळे शिवप्रेमींसाठी ही जमेची बाजू ठरली आहे. या कारवाईमुळे शिवप्रेमींनी आनंद व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.